आणि हा थोडासा रिस्की आहे, त्याच्यामुळे थोडंसं सावधानतेने जायला लागेल. पूर तर खूप रिस्की आहे इकडे, असं सावकाश बॅलन्स करत जर पडलो तर डायरेक्ट पाण्यात आहे. तर मित्रांनो जय शिवराय. मी सध्या आलो एक नवीन लोकेशन एक्सप्लोअर करायला. सध्या आहे हॉटेल प्लस व्हॅलीच्या इथे आणि इथून एक लोकेशन एक्सप्लोअर करायचं आहे जे की आहे Ring Waterfall. तर चला बघूया रूट कसा आहे, प्रॉपर लोकेशन काय आहे आणि काय सीन भेटणार आहे आपल्याला पाहायला. खूप एक्सायटेड आहे, तर चला सुरुवात करूया. पुण्यामधून साधारणतः सत्तर किलोमीटर अंतरावर हे लोकेशन आहे. या लोकेशनला जाण्यासाठी तुम्ही सिम्पली गुगल मॅपवरती Ring Waterfall असे जरी टाकले तरी ते लोकेशन येऊन जाते. हा ट्रेक ताम्हिणी घाटामध्ये असलेल्या प्लस व्हॅली हॉटेलपासून सुरुवात होते. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण ट्रेकला स्टार्ट केलेला आहे आणि हे पाठीमागं जे दिसतंय हॉटेल प्लस व्हॅली हॉटेल आहे, त्याच्या मागून अशी पूर्ण ट्रेक आहे. तर ट्रेक करत आपल्याला अर्धा ते पाऊण तास, कमीत कमी एक तास बोलले ते, पण अर्धा ते पाऊण तास दाखवत आहेत. तर बघूया आपल्याला किती वेळ लागतो. रस्ता आहे बऱ्यापैकी. तर मित्रांनो त्या हॉटेलच्या मागून एक दहा मिनटं चालत आल्यानंतर, त्या जंगलातनं चालत आल्यानंतर आपल्याला राईट घ्यायचा आहे. आणि राईट घेतल्याच्या नंतर समोर व्ह्यू दिसतोय, खतरनाक आहे. तर राईट घेतल्याच्या नंतर हे पायऱ्या लागतील तुम्हाला, असे स्टेप्स आहेत बघा, हे केलेलं हे दिसत आहेत. तर असे स्टेप्स आहेत, हे उतरत उतरत स्लिपरी आहे, थोडं काळजी घ्यायचं आणि प्रॉपर गायडन्स असल्याशिवाय इकडे यायचं नाही बरं का. तर हे बघा हे अशा पायऱ्या आहेत, इकडे उतरत उतरत आपल्याला जायचं आहे. हे असा रूट आहे आणि इकडल्या साईडला पूर्ण दरी आहे. कशी आहे डोंगर रांग. तर असं आपल्याला इकडे चालत जायचं आहे. तर त्याच रूटने जाताना ह्या साईडचा सीन बघायला विसरू नका, असला भारी आहे ना. खाली पाणी पण आहे, वरती आपली सह्याद्री आहे, खतरनाक आपला सीन दिसतोय. बघितलं का? थोडंसं रिस्की आहे, जपून या. हे बघा. तर त्या पायऱ्यापासून खाली आल्याच्या नंतर आपला चालू होतो आता मेन पॅच, जे की स्लिपरी आहे. हे बघा एकदमच खाली पूर्ण खडी आहे आणि इथनं खाली जायचं हे पूर्ण पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि इकडे थोडं पुढे गेल्यानंतर आपला मेन स्पॉट आहे, तो येणार आहे. चला सावकाश सावकाश चालत चालत जाऊया आता.
थोडासा पॅच राहिला, हे दगड दगड आहेत, थोडस जरा सांभाळून सांभाळून या. हे बघा समोर तर आता अजून थोडंसं स्लिपरी आहे मला असं वाटतंय. जवळपास आपण अर्ध्यापर्यंतचा ट्रेक आतापर्यंत कंप्लीट केलेला आहे. तर मित्रांनो ते उतरणीचा पूर्ण दहा मिनिटाचा ट्रेक केल्यानंतर मला छोटासा बघा इथे हे दिसतंय, हा पॉइंट आहे हो का, इथे हे पाणी दिसतंय, इथं आहे आपण. म्हणजे याचा अर्थ आपण आता पॉइंटला पोहोचलेलो आहे. थोडासा बस पॅच राहिलाय आणि हा थोडासा रिस्की आहे, त्याच्यामुळे थोडंसं सावधानतेने जायला लागेल. पूर्ण दगडी पॅच आहे, जर उन्हाळा असल्यामुळं पावसाळ्यात तर हा खूप रिस्की असणार आहे, त्यामुळे प्रॉपर गायडन्स आणि सगळे इक्विपमेंट असल्याशिवाय तुम्ही इकडे येऊ नये. तसं तर काय उपयोगाचं ठरणारच नाही, कारण हा वॉटरफॉल इथं फ्लो खूप जास्त असतो त्याच्यामुळं. तर फायनली आपण लोकेशनच्या नियर बाय आलेलो आहे, खूप एक्सायटेड आहे. तर चला पाहूया Ring Waterfall. तर मित्रांनो इथं थोडंसं रिस्की आहे, पाय स्लिप व्हायचे जास्त चान्सेस आहेत, तर हाताची ग्रिप वगैरे व्यवस्थित करा आणि या. फायनली मित्रांनो आपण त्या लोकेशनला पोहोचलेलो आहे. सुपर आणि भन्नाट असं लोकेशन आहे. You see this? किती स्वच्छ पाणी आहे यार. आणि मित्रांनो ह्या साईडला भन्नाट असा व्ह्यू, हे बघा इकडनं पाणी, हे बघा इकडनं येत आहे, असं पाणी येत आहे, स्वच्छ सुंदर पाणी आहे. आणि बघा पूर्ण दरी, एक नंबर. जास्त ट्रेक नाहीये, मला वाटलं होतं कुठे एक दीड तास दोन तास जातात माझ्या ट्रेकला, काहीच नाही, अक्षरशः दम पण लागलेला नाहीये, एवढा कमी ट्रेक आहे, पण ट्रेक रिस्की आहे मित्रांनो. ह्या लोकेशनला पोचायचंय, थोडंसं रिस्की आहे, त्याच्यामुळे सेफ्टी घ्या सगळ्या गोष्टीची आणि मग इकडे या. सुंदर असं लोकेशन आहे. सकाळी सकाळी या, थंडी विषयच नाही, आता थंडी इकडे नाहीच आहे, दुपारचे आता अकरा वाजून गेलेले असतील, त्यामुळे थंडी तर अजिबात नाहीये. तर चला आनंद घेऊया लोकेशनचा.
तर मित्रांनो, समोर दिसतोय तो रिंग वॉटरफॉल आहे. बघा, रिंगच्या आकारातून तो पूर्ण वरून खाली पडतोय आणि तिकडून पूर्ण पाणी हा असं येऊन इकडे खाली जात आहे. तर फायनली रिंग वॉटरफॉलच्या लोकेशनला आपण पोहोचलेलो आहे. इथून पलीकडे जायला थोडंसं रिस्की पॅच आहे, तर जपून या. एक गोष्ट मात्र नक्की आहे की सह्याद्रीत फिरताना, वावरताना, बागडताना स्वतःची काळजी घेऊन भटकंती करणं खूप महत्वाचं आहे. कारण सह्याद्री जेवढा सुंदर आहे ना, तेवढाच धोकादायक पण आहे आणि तेवढाच रिस्की पण आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, काळजी घेऊन ट्रेक करत जावा. तर चला, लोकेशन एक्सप्लोर करू फायनली. तर खूप रिस्की आहे इकडे, असं सावकाश बॅलन्स करत जर पडलो तर डायरेक्ट पाण्यात आहे. राम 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 राम.
जा डायरेक्ट माग. खालनं घे वर, खालनं घे ना वर.
वेळ असायला लागतं, वेळ या गोष्टीसाठी. थंडगार पाण्यात आता मी उतरणार आहे. मला माहिती आहे, एकदाचा मी उतरलो थंडी गायब होऊन जाईल माझी. Let's go. Ice पेक्षा पण जास्त गार आहे. अरे बाप, शंभर टक्के आजारी पडणार आहे मी, शंभर टक्के. एवढं गार पाणी आहे ना, नाही सांगू शकत यार, पाय बर्फ. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा रिंग वॉटरफॉलचा व्लॉग तुम्हाला कसं वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच नवीन नवीन जागा एक्सप्लोर करण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तर hip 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 hip, cheers.